बाहुबली येथील एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजच्या प्रवेशद्वाराचं उद्घाटन माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न. एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीच्या प्रवेशद्वाराचं उद्घाटन सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी आचार्य श्री परमपूज्य एकशे आठ श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ श्री सरला सागरजी सरल सागरजी महाराज यांच्या मंगल सानिध्य लाभलं. याप्रसंगी बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व बाहुबली विद्यापीठ विश्वस्त समितीचे अध्यक्ष अरविंदजी दोशी, बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, बाहुबली ब्रह्मचर्याश्रमाचे अध्यक्ष सनतकुमार आरवाडे, उपाध्यक्ष धनराज बाकलीवाल, महामंत्री डी सी पाटील, संचालक गोमटेश बेडगे, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, श्रीधर हेरवाडे, तात्यासो अथने, उत्तम आवाडे, सपना आवाडे, सरोजिनी होसकल्ले, डॉक्टर बी ए शिखरे, बाबासाहेब चौगुले, शांतीनाथ कांते, स्वप्नील आवाडे, आप्पासो चौगुले, राजू होसकल्ले, सचिन शहा, आप्पासाहेब चौगुले, रवींद्र खोत, सचिव ऋषभनाथ मलिकवाडे, सुरेश चौगुले, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, श्रावक, श्राविका व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.